नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत तंदुरी पनीर टिक्का आणि हे हा टिक्का आपण घरच्या घरीच गॅसवर बनवणार आहोत आणि सेम हॉटेलसारखी चव असणारा हा पनीर टिक्का आज आपण बघणार आहोत. एक दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकून सेम तंदुरी फ्लेवर आपण त्याला आणणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या तंदुरी पनीरला. त्याच्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये घट्ट असं दही घ्यायचं आहे. इथं साधारण मी अर्धा कप घेते दही. दही घट्टच घ्या शक्यतो. मग त्याच्यामध्ये साधारण एक टेबलस्पून मी धनेपूड टाकणार आहे आणि अर्धा टेबलस्पून जिरेपूड टाकणार आहे. त्यानंतर लाल तिखट घालते मी, साधारण तेही एक टेबलस्पून आहे. थोडीशी कसुरी मेथी टाकते. कसुरी मेथीने फ्लेवर खूप छान लागतो. त्याच्यानंतर थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकते, साधारण एक अर्धा टेबलस्पून. थोडासा चाट मसाला साधारण एक अर्धा टेबलस्पून. चाट मसाल्याने सुद्धा खूप छान टेस्ट लागते. चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि महत्त्वाचं ह्याच्यामध्ये आपल्याला फूड कलर टाकायचा आहे, त्यामुळे आपल्या टिक्क्याला एक छानपैकी रंग येतो. ऑरेंज रेड कलर आहे हा फूड कलर. आणि सगळं आपण जे टाकलेलं आहे मिश्रण ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही शक्यतो एकदम असं घट्टच वापरा. त्यानंतर त्यानंतर छोट्या पॅनमध्ये मोहरीचं तेल घ्यायचं आहे, साधारण दोन टेबलस्पून घ्यायचं. मोहरीचंच तेल वापरा.
त्याच्यामध्ये एक अर्धा टेबलस्पून ओवा टाकून घ्यायचा आहे. हा आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे. आणि बेसन पीठ घ्यायचं आहे, तेही साधारण एक दीड टेबलस्पून घ्यायचं आहे. ओवा आणि बेसन पीठ हे दोन आपले सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत. ह्याच्यामुळं टिक्क्याला खूप छान फ्लेवर येतो, सेम हॉटेलसारखा टेस्ट लागते. थोडंसं भाजून घ्यायचं बेसन पीठ, थोडंसं त्याचा कच्चापणा घालवण्यासाठी, जास्तही असं लाल नाही करायचं. गॅस बंद करायचा आणि गरम तेलातच भाजून घ्यायचं. ओवा आणि बेसन पीठमुळे खूप सुंदर टेस्ट लागते. आणि हे मिश्रण आपण जे दही मिक्स केलेलं होतं त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. जास्तही लाल होऊन नाही द्यायचं बेसन पीठ, जेवढं गरम तेल आहे त्याच्यातच ते भाजून घ्यायचं, जेणेकरून त्याचा कच्चापणा आपल्याला काढायचा आहे. आणि मग हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यानंतर आपलं एक त्यानंतर काय करायचं, आपल्याला तंदुरी फ्लेवर येण्यासाठी या मिश्रणमध्ये छोट्या प्लेटमध्ये कोळसा गरम करून घ्यायचा आणि थोडंसं त्या गरम कोळशावर तूप टाकून घ्यायचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेलही टाकलं तरी चालेल. आणि झाकण लावून ठेवायचं, साधारण एक अर्धा मिनिटभर झाकण तसंच ठेवायचं, जेणेकरून कोळशाचा फ्लेवर आपल्या त्या मिश्रणाला लागला पाहिजे. एक अर्ध्या मिनिटांनी झाकण काढायचं, कोळसा काढून घ्यायचा सगळा बाजूला. आणि त्या मिश्रणमध्ये साधारण मी इथं दोनशे ग्रॅम पनीरचे क्यूब करून घेतलेत, ढोबी मिरची घेतली साधारण चौकोनी कापून आणि कांद्याचे काप घेतलेत. हे सगळं त्या मिश्रणमध्ये व्यवस्थित सगळीकडनं ते मिश्रण ह्या पनीरला, कांद्याला आणि ढोबी मिरचीला लावून घ्यायचं व्यवस्थित. आणि ते पण झाकून साधारण एक अर्धा तास ठेवायचं.
अर्ध्या तासानंतर अशा प्रकारे एक स्टिक मिळते, त्याच्यामध्ये असं लावून घ्यायचं. आधी मिरचीचे काप घ्यायचे, त्यानंतर पनीरचे काप घ्यायचे, नंतर कांद्याचे काप घ्यायचे, असे लावून घ्यायचं व्यवस्थित. अशा स्टिक तुम्हाला वुडनचे सुद्धा मिळतात, पण तुम्ही डायरेक्ट तसंच नाही लावायचं त्या वुडनच्या स्टिकला. पाण्यामध्ये त्या भिजत घालून नंतर त्या वापरायला घ्यायच्या. मी इथं स्टीलची घेतली आहे. तुम्हाला दोन प्रकारे मी भाजून दाखवते तंदूर. हे आधी आपण स्टिकला लावून ते भाजून घेणार आहोत. सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि आपल्याकडं अशी पापड भाजायची जाळी असते की नाही, त्याच्यावर हे असं व्यवस्थित सगळ्या बाजूनी फिरवून भाजून घ्यायचं. व्यवस्थित सगळ्या बाजूनी फिरवून फिरवून असं भाजून घ्यायचं पनीर. मी इथं स्टीलचं स्टिक घेतले. तुम्ही वुडनची जर घेणार असाल तर ती डायरेक्ट न वापरता थोडी पाण्यात भिजवून मग त्याला वापरायला घ्या. त्यानंतर दुसरी पद्धत सांगते तुम्हाला. निर्लेपचा एक तवा घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यावर हे आपले पनीरचे काप, मिरचीचे, कांद्याचे काप असे टाकून घ्यायचे. जास्त पण नाही तेल लावायचं, थोडंसंच तेल लावून घ्यायचं. मोहरीचं तेल असलं तरी चालेल. मोहरीच्या तेलाने खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे शक्यतो मोहरीचंच तेल वापरा. या पद्धतीने सुद्धा तुम्ही टिक्का भाजू शकता. गॅस बारीकच ठेवायचा. सगळे व्यवस्थित तव्यावर टाकून भाजून घ्यायचे व्यवस्थित. तुम्ही दोन्ही प्रकारे तुम्ही टिक्का भाजू शकता. स्टिकमध्ये वा असं टाकून गॅसवर डायरेक्ट भाजू शकता. जाळीवर पापड भाजायची जी जाळी मिळते त्याच्यावर सुद्धा तुम्ही भाजू शकता, किंवा तुमच्याकडे जाळी नसेल, स्टिक नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा टिक्का भाजू शकता निर्लेपच्या तव्यामध्ये. अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे आपला असा टिक्का आता तयार झालेला आहे.
आणि हिरव्या चटणीबरोबर, पुदिन्याच्या हिरव्या चटणीबरोबर खायला द्यायचा, छान लागतो. अशा स्ट्रॉमध्ये टाकून डेकोरेशनसाठी तुम्ही स्टिक घेऊन असे असेंबल करू शकता. अशा प्रकारे आपण दोन्ही पद्धतीने टिक्के भाजून घेतलेले आहेत. कसे वाटले तुम्हाला हा पनीर टिक्का मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा आणि तुमचा टिक्का कसा झाला आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.